नमस्कार मंडळी, 15 फेब्रुवारी 2026 वार रविवार या रोजी महाशिवरात्री साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी उपवास ठेवून भगवान शंकरांची उपासना केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार हा उपवास कोणताही व्यक्ती करू शकतो. तसेच जर एखाद्या अविवाहित महिलेने हे व्रत केले तिला योग्य वर मिळतो अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान शंकरांची मनोभावी भक्ती केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. परंतु हे महाशिवरात्रीचे व्रत करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात, काही सावधगिरी बाळगायची असते, तरच आपल्यावर महादेवांची कृपा होईल आणि आपल्याला पूजेचे योग्य ते फळ मिळेल. चला तर मग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही नियम सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नंबर 1, शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः कुंकू किंवा सिंदूर आपण अर्पण करू नये. नंबर 2, अभिषेकासाठी तांब्याचे भांडे शुभ मानले जाते, पण त्यामध्ये दूध वापरू नये. दुधाचा अभिषेक करायचा असल्यास स्टील किंवा चांदीच्या पात्राचा उपयोग करावा. नंबर 3, महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. असे केल्यामुळे आपल्या आयुष्यातील पितृदोष व कालसर्पदोष निघून जातो. नंबर 4, भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावे, मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नयेत. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करावेत. नंबर 5, महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर पूजा करू नये. नंबर 6, शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचे फळ मिळते. नंबर 7, महाशिवरात्री व्रताचे पारण निशिता काळाच्या शुभमुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. नंबर 8, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसात झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात, पण शक्यतो उपवासाच्या दिवशी झोपू नये. नंबर 9, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोकामना आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात.
नंबर 10, महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर या काळात रुद्राभिषेक देखील करावा. रुद्राभिषेक कसा करावा, कोणत्या चार प्रहारात करावा, त्या प्रहारांची वेळ काय आहे याबद्दलची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.